इकडे छान मस्त सॉफ्ट अशी इडली तयार झाली आहे आणि सांबार. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सईला आता शाळेत जायचं होतं, 7:45 वाजलेले होते आणि सई देवाच्या पाया पडून मग निघाली आहे शाळेत आणि जाताना सगळ्यांना बाय करते. इथेही दर्शन घेतलं, थोडी खोडकर आहे ना, तिला म्हटलं दर्शन घे आणि तर ती अशी लांबून घेत होती आणि आता आम्ही तिला सोडवायला आलो. तर आता पावसामुळे थोडंफार खराब असतं ते त्यांचं चाललं होतं साफ करायचं आणि मग मी सईला आतमध्ये थोडंसं इथूनच सोडवायला लागतं आणि मस्त जाते. ही बघा मागेही बघत नव्हती, छान मस्त आता रडत नाही काही नाही, व्यवस्थित बसते. आणि काल आपण जे तांदळाचं पीठ दळून ठेवलं होतं ना ते बघा किती छान असं मस्त आहे ना वरती आलेले फुगून, म्हणजे बॅटर आपलं एकदम व्यवस्थित झालं होतं. इकडे ना सकाळी शेपूची भाजी पण केलेली होती आणि आता आहे ना मस्त पराठे करायचे, उत्तप्पे करायचे होते कांदा टॅमॅटो मिरची टाकून. तर उत्तप्पे वगैरे आम्ही खाल्ले आणि त्यानंतर 11 वाजता सईला घ्यायला आलो आणि पोस्ट ऑफिसमध्ये काही पार्सल द्यायचे होते तर पोस्ट ऑफिसमध्ये पण पार्सल दिले. ए कोण आलं ग सई सोबत खेळायला? चल इकडून ये. बापरे एवढा आराम का बरं?
नमस्कार. मग ए बाळा इकडे चल.
जरा
लोणचं आणलंय वाटतं तुम्ही.
लोणचं लोणचं
बाबा कोण?
मागून पाहू नये. शंभू कसा काय हा विचार पाऊस.
इथं रस्त्याने दिसला.
तू घर चुकला का रे?
कोण आहे?
का बरोबर आलाय?
चल ग बाळा.
तुझ्या पण मामाचं घर आहे बर का रे?
आणि इकडे तिला मला.
आ? सईच्या पण आहे, तुझ्या पण मामाचं घर आहे बर का हे?
शाळेत गेली होती का तू? कोणत्या शाळेत गेली होती?
खाऊन बघा कसं आहे सांगा.
आम्ही बनवलंय पण अजून काही चव नाही घेतलेली. आता बघू.
मला नाही का सगळेच.
साक्षी.
वहिनींचं काय चाललंय? काय भाजी आज? मम्मीला उपवास आहे पण ना. हे तुझ्या माहेरी दे.
हे आमचं आहे का?
हो तुमचे, खाऊन बघा.
शाळेत गेली होती का ही?
चला येऊ का मम्मी? तुला सगळे मिस करताय. एका त्यांची कमेंट होती.
तो आता सध्या येत नाही ना इकडं त्याच्यामुळे.
तो बोलत नाही व्हिडिओमध्ये, रेसिपी नाही तुमच्या.
हा ना, रेसिपी बंद आहे सध्या.
हा ना, बंदच केला काय का तुम्ही?
रेसिपी बनवणार आहे पण आता सध्या प्रियंका इकडे येत नाही, त्याच्यामुळे आता आम्ही सध्या बनवत नाही.
निवांत झाले हो बनवू आपण.
हो, निवांत झाल्यावर बनवू.
चला येऊ का? Bye bye. चला.
सईची शाळा सुटल्यानंतर मम्मीकडे गेले, कारण तिला लोणचं द्यायचं होतं. तर तिला लोणचं दिलं आणि आम्ही मग थोडा वेळ बसलो आणि लगेच निघालो. आणि आता इकडे घरी आल्यानंतर ताईंनी इकडे गोरणी शेंगा केलेल्या होत्या मस्त काळ्या मसाल्याच्या. आणि इकडे ना मम्मीने गुळ आंबा केलेला होता, तर मम्मीने डब्यामध्ये मग गुळ आंबाही दिला आणि खूप छान मस्त सौरभ भाऊला खूप आवडतो ना, तर त्याने जास्त करून ठेवला आणि मलाही डब्यामध्ये दिला आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा. हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर चला आज मस्त आपण छान अशी रेसिपी करणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता सगळ्यांसाठी मस्त इकडे चहा ठेवला आहे. बाहेरचं वातावरण ही खूप छान मस्त झालंय आणि चहाही उकळतोय चहा एवढ्या मोठ्या पातेल्यात, तर एवढं सगळ्यांनी ठेवलेला. तर दुधाचं पातेलं होतं तर त्यामध्येच ठेवलं आहे. आता आम्ही सगळेजण चहा घेतो. आज सायंकाळची देवपूजा वगैरेही करते, तेही तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज 7 वाजता आहे ना अमावस्या लागणार आहे, उद्या सकाळ म्हणजे उद्या पण दिवसभर आहे. तर आता मी ना उंबरठ्याच्या बाहेर ना वाटी धूपमध्ये कापूर जाळते आणि बाकीची देवपूजा अगरबत्ती वगैरे लावून आपण ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे. आणि ही बघा तुमची लाडकी साई बघा आज खूप त्रास देते मला. ही बघा, ही बघा किती पैसे आहे तुझ्या ह्याच्यात, किती पैसे, पैसे किती जमा झाले, किती आहे, किती एवढे, बापरे. तर आता आहे ना देवपूजा झाल्यानंतर इकडे मग मी सगळ्यांसाठी चहा ठेवला आणि हे कप आहे ना मी सिन्नरमध्ये एका शॉपमधूनच घेतलेले आहे. आता बरेच दिवस झाले त्यामुळे मला आता प्राईज नाही माहिती आहे कपांची, कारण बरेच दिवस झाले घेऊन. आणि इकडे आपले सईने जे शाळेमध्ये नेलेलं असतं ते सगळ्यांना दाखवते, काय स्टडी केला तर तिचा स्टडी पण घ्यायचा होता. तर मग देवपूजा सगळ्यांचा चहा वगैरे झाल्यानंतर मग मी तिचा अर्धा एक तास अभ्यास पण घेते आणि छान मस्त आवडीने बसते तीही. तर आता सगळ्यांना चहा वगैरे देते मी आणि त्यानंतर मग आम्ही स्वयंपाकाला लागू. आज छान मस्त असा मेनू होणार आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलेच असेल, आज मस्त इडली सांबर आणि मस्त खोबऱ्याची चटणी. तर ताई आणि आम्ही दोघींनी मिळून आजचा स्वयंपाक केला. तर तुम्ही नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आज काय ताई करणार? आज ताई दिसते किचन पशी. आज ताई स्वयंपाक करणार आहे. काय करणार आहे ताई आज तुम्ही?
आज मी सांबार आणि चटणी.
आज आमचा मेनू आहे इडली सांबर. तर त्या म्हणते मी बनवते सांबर आणि चटणी. मागच्या वेळेस आलं तर तेव्हा मी चटणी माझ्या पद्धतीने कशी करते ते त्यांना खाऊ घातली होती, त्यामुळे आता मी करते आणि तुम्ही खा आणि कसे आहे सांगा. तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करेल मी. आणि आमचं आईंचं काही चाललंय?
आईचं काही नाही, दुधावर झाकण ठेवली ती.
दुधावर झाकण ठेवी त्या.
हा ना, दूध टाकून ठेवलं, झाकण ठेवून देते.
आणि इकडे सईचा अभ्यास चालू आहे. तर सांबारसाठी टॅमॅटो, बटाटा, वांग, उभा चिरलेला कांदा आणि इकडे कढीपत्ता, हिरवी मिरची, लाल मिरची, कोथिंबीर आणि थोडासा कांदा. इकडे ना आंबट गोड चटणी म्हणजे चिंचेची चटणी आणि मेथीचे दाणे एवढी सामग्री घेतलेली आहे आम्ही आज सांबारसाठी. तर यामध्ये एक दोन वस्तू नाही आहे, डांगर, शेवगाची शेंग पण लागते, पण ती आमच्याकडे नव्हती, त्यामुळे आम्ही काही टाकलेली नाही आहे. तर आज ताईंनी मस्त सांबार केलं. तर एवढ्या सामग्रीमध्ये पण खूप छान मस्त झालं. तर त्या बोलल्या आज मीच करते असं. पातेल्यामध्ये त्याने तेल टाकले आणि थोडीशी मोहरी आणि मेथीचे दाणे थोडेसे तडकून दिले आणि त्यामध्ये थोडेसे हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. दोन किंवा तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या बारीक कट करून, कारण यामध्ये आपण सांबार मसालाही टाकतो. मिरची थोडी कमीच वापरायची. दोन हिरवी मिरची, लाल मिरचीही वाळलेली आहे, टाकली तरी चालेल. आम्ही घरामध्ये जी हिरवी मिरची लाल झाली ना ती टाकलेली होती. आणि कढीपत्ता हे सगळं काही मस्त असं बारीक एकदम मिडियम गॅसवर तडका देऊन घ्यायचा. आणि त्यानंतर आपण उभा चिरलेला कांदा असतो ना तोही टाकायचा, तोही मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत मस्त परतून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण टॅमॅटोही कापलेली होती ना तीही टाकायची. कांदा टॅमॅटो मस्त फ्राय केल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला वांगी आणि बटाटे टाकायची आहे. आणि यासाठी आम्ही सांबारचा मसाला आणलेला होता 10 रुपयाचं पॅकेट. तर तेही टाकायचे, पण थोडंसं सगळं काही परतून दिल्यानंतर आणि इडलीचं बॅटर आता मी तयार करून घेते आणि खूप छान मस्त इडलीही झाली. हे बघा, वांगे आणि बटाटेही त्यामध्ये टाकून दिले आणि छान मस्त मीडियम गॅसवर हे सगळे काही परतून घेतलं. तर यामध्ये ना आपला सांबर मसाला आणि थोडंसं लाल तिखट, आपलं अंबारीचं लाल तिखट असतं ना ते त्यामध्ये टाकलेलं आहे, थोडीशी हळद, हे सगळं टाकून पुन्हा सगळं काही मिक्स करून घेतलं. आणि आपण जी आपली तुरीची मुगाची तर डाळ आम्ही शिजवलेली होती, यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीची डाळी पण टाकू शकतात. तर आम्ही तुरीची मुगाची डाळ शिजवली होती ना ती यामध्ये आता ॲड केली. आपल्याला जेवढं सांबर हवं आहे ना तेवढं पाणी टाकलं, चवीपुरता मीठ आणि थोडंसं उकळू दिल्यानंतर यामध्ये ना जी आपण गूळ आणि चिंचेची चटणी केलेली होती ना, तर चिंचेची चटणी केली होती, गूळ थोडासा बारीक करून घेतलेला होता आणि त्या चिंचेचे थोडंसं गूळ टाकलेलं होतं, तर चिंचेची चटणी आणि गूळ यामध्ये टाकून दिला. आणि तो आपण थोडासा कच्चा कांदा हे बघा असे थोडंसं कापून घेतलेला होता ना, तोही वरतून टाकून दिला आणि कोथिंबीर टाकली. असं खूप छान मस्त झटपट आणि पटकन असं सांबर झालं, खूप टेस्टी झालेलं होतं. तुम्हीही नक्की करून बघा, एकदम सोपी साधी पद्धत आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर त्यांनी ओल्या खोबऱ्याचीही चटणी केलेली होती, ओलं खोबरं आणि हिरवी मिरची, लसूण, थोडेसे आपले डाळी असतात ना डाळ्या, तर त्या सगळ्या काही मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या, थोडीशी कोथिंबीर वगैरे. आणि त्यानंतर ते दळून घेतल्यानंतर त्यांनी फक्त वरतून तडका दिला. तर तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये तडका कसा दिला, तर बघत राहा आणि याप्रमाणे तुम्ही करून बघा. ते 15 मिनटं उकळू द्यायचं, म्हणजे वांग बटाटा शिजून जातील ना. इकडे मी आता इडली लावून दिलेली आहे, आता इकडे इडली पण होईल, इकडे सांबर पण झाले, ताईंनी सांबर केले. आणि इकडे आता ओल्या खोबऱ्याची चटणी पण करायची आहे, ते पण दाखवेल तुम्हाला मी.
चटणी याचीच करायची का?
करा. एवढा अभ्यास केला आज सईचे पप्पा घेत आहे का सईचा अभ्यास?
हा. नंतर तुझ्याकडे होता.
पहिले मी घेतला, आता पप्पा पाठ घेत आहे ना रिव्हिजन.
तिला सगळं येत आहे आता, माहिती.
विचारा बरं.
Sai, what is your name?
Sai Sandeep Dode sir.
Good girl.
अरे तिकडे जाऊ ना तर का जायचं का ना बाई?
मला हेड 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 कुठे तुझं? हेड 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 हेड. हा, त्यानंतर आईज. आईज कुठे? आईज. हो बापरे, नोज. हो. त्याच्यानंतर लिप कुठे आहे? लिप. हा, आणि टीथ टीथ टीथ. हो बापरे. हँड हँड कुठे? हँड. हँड.
तुला या
मला सांग बरं, आईज आईज आईजचं काय काम राहत?
बघू तुम्ही कसे घेता लहान मुलाचा अभ्यास, काय केलंय.
आईजचं काय काम राहत? आईज. हा.
ना ते बी बघायचे.
ती आईचं. आणि नोजचं काय काम राहतं?
नोजचं?
श्वास घ्यायचं.
श्वास घ्यायचा. आणि टीथचं काय काम राहतं? टीथ.
चावायचं.
आणि टंगचं?
त्यांचं ना.
टंग, टंग, चव, चव.
चव.
तर ते सांबर झालं होतं ओल्या खोबऱ्याचं ना, त्याने खोबरं सगळं काही दळून घेतलं, त्यामध्ये डाळ, हिरवी मिरची, लसूण सगळं काही दळून घेतलेलं होतं. आता वरतून फक्त तडका द्यायचा होता. तर एका वाटीमध्ये त्यांनी थोडंसं तेल टाकलेले आहे. सफेद उडीद डाळ असते ना, ती थोडी तडकू दिली, तीही थोडीशी टाकलेली आणि त्यानंतर थोडीशी मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर हे सगळं काही आपल्याला मिडियमच गॅसवर आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका झाल्यानंतर त्यामध्ये त्यांनी सगळं काही मिक्स केलं आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं. अशी छान मस्त खोबऱ्याची चटणी ही खूप मस्त झाली. बिना दह्याची केलेली होती त्यांनी, खूप टेस्टी लागली. तुम्ही ही करून बघा, एकदम पटकन होऊन जाते.
आणि त्याला आणि उडदाणे आले.
उडीद डाळ
आधी थोडा वेळ ना फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे
थंड होईल. थोडं सांगा असं.
काय?
कशी झाली?
खाल्ल्यानंतर कळेल ना कशी झाली.
हे बघा, दिसायला कशी दिसते.
पाहू.
हे बघा, पीठ ना लय भारी झालं होतं अहो, असं फुगून आलं होतं. इकडे छान मस्त सॉफ्ट अशी इडली तयार झाली आहे आणि सांबार पण उकळतोय.
हळू.
परत उडला.
काहीतरी उडालं.
त्याच्यात काही टाकेल नाही मी अजून.
खत पण आलं वरती.
साईडला.
ए, ये गाडीची काय भानगडी? सही आहे गाडी, काय जावली?
ठेवू का साईडला तिथं?
वाटी दुसरी घेते का?
मला असं वाटलं होतं कारण की ते उतरायला. चपाती लावायला लागेल.
बंद पडली गाडी.
ए तुला ते मामा तिकडे जायला तुला.
रिवर्स घे ना सही, रिवर्स. मग त्याला बटन आहे रिवर्सचं.
तर हे बघा, खूप छान मस्त बॅटर तयार झाले ना. इडली पण खूप मस्त झाली. इडलीच्या बॅटरमध्ये मी इनो टाकलेलं होतं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, पण मस्त सॉफ्ट झालेली.
Thank you, thank you.
ए, आमचा व्हिडिओ.
तुमचा व्हिडिओ काढू का?
Thank you.
चला आता जेवायला बसा मग. आमचे जेवण वगैरे झाले आणि आमचं दिवसभर सगळ्यांच्या मस्त गप्पा गोष्टी चालू असतात. मस्त आमचा दिवसही कसा जातो कळतही नाही. आणि त्यानंतर आज छान मस्त असे काही ना काही आम्ही आता मेन्यू करतो आहे आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायची आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आज तुम्हाला मम्मीही दिसली तर एक त्यांची कमेंट होती का मम्मीला मिस करताय, तर मम्मी थोडंसं शूट घेतलं आणि दाखवलं. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. आणि एका ताईंचीही कमेंट होती की ना किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर कर, तर तो तुम्हाला सपरेट येईल, तर एखाद्या दिवशी मी दाखवेन. तर चला सगळ्यांना बाय बाय.